काढ काढ. बाबा तुम्ही पण मदत करा, काही नाही, तुम्ही पण सांगू शकता त्याला.
हो, सांगितले.
हो, जिथे चुकेल तिथे सांगा, काही नाही.
हो.
छान छान. हा, अ, तुझं नाव लिहिशील ना? तुझं नाव, इयत्ता, शाळेचं नाव, हे चित्र तुझं आहे म्हणून कळलं पाहिजे की नाही? हो, बा बाबा लिहून देतील, दे बाबाकडे. अरे वा वा, आजी आजो आजी आणि नातू.
कलर कलर कलर
अरे वा, मस्त काढलं, एक नंबर. अं, पण ना कान जरा जास्त मोठे झाले हा सार्थक, ते बंदर जैसे हो गए.
हां, कान त्यांना छान कान मोठे झाले. हां, थोडं थोडं बारीक घ्यायचं. अरे थोडे लांबून घ्यायचं, चांगले घ्यायचं ना, थोडे कान लहान, हां, लहान घे.
आजी इकडे बघा. हा हा हा, छान.
ते असं रेषा ओढायची, त्याच्यानं असं करायचं. हा, म्हणजे एका रेषेत येते ना.
ही आजी आणि नातूची स्पर्धा आहे हा बाबा.
हां.
हा, आजी आणि आजी आजोबा आणि त्यांचा नातू.
हम्म.
हा, सगळ्यांना वाट. छान छान. स्टार्ट. हा जा, एका वेळेस एक दगड. आजी घ्या. हा हा, छान. <laughs>
रोहित काय किती
तुम्ही टाळ्या वाजवा.
जिंकणार आहे.
म्हणा, ज्यांचे आजी आजोबा आहे, आजी आजी आजोबा आजोबा म्हणा ना. नातू कशासाठी आहे? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. छान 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 छान. हा ऋषांक, आता एकच राहिला तुझ्या आजोबांचं. प्रजू, सार्थक, तुझी आजी मागे आहे हा, तुला कव्हर करायचं आहे हा नंतर. हा तुम्ही बस आता, घे. हा तू तिकडे नेऊन ठेवायचं पटापट पटापट.
हो, लवकर.
हा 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 हा, ओरडा ओरडा. आजीनी आणले का पाचही पूर्ण? आणले ना? हा.
हा, फास्ट फास्ट. सार्थक, तुला जोर लावायला लागेल. आजीने खूप हळू केला. हा सार्थक, पटापट घे.
सार्थक दोन नंबर.
झाला? हा, सांगा मला तुम्ही कोण जिंकला? ऋषांक एक नंबर. दोन नंबर कोण? दोन नंबर कोण? सार्थक. बघा, हा खूप मागे होता. <laughs> आजी खूप हळूहळू करत होत्या. चला आजी आजोबा, खूप चांग चांगली साथ दिली. आजचा आपला कार्यक्रम संपला.
काय शांत होतच नाही. हा.
होय, पतंग तीन तीन वरती गेलेले आहे.
ते ठेवून टाका कसं
चार चार.
कसं काम
हा वारा.
आजीला शिकव कसं करायचं सार्थक. आजीला सांग ते ते कसं पकडायचं सांग. हा, असं आजीच्या हातात दे दे फक्त.
थांब आई धर. ए, ते अटकली दोरी. तुझंच म्हणलेलं आहे.
टाक वरती.
छान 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 छान. अरे वा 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 वा, खाली आली.
स्टार्ट.
ते नंतर गुंडाळ. हे अरे दाखव, हवा आहे ना, हवा. ते खाली ठेव, खाली ठेव, ते ते खाली ठेव असं. हा, असं असं. हवा आहे ना बाबा, हवा आहे. हा, चल घे घे घे, हे घे. ऋष जमली नाही ऋषांगला. ज- अरे फाटून पण गेली.
हे ते कागद हे बरोबर नाही ना.
माझी देऊ का बाबा? माझ्याकडे आहे पतंग. जा ऋषांक, जा पतंग. माहित आहे ना?